नमस्कार, मी स्नेहा तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. काय मस्त दिसताय ना गुलाबजाम. दिसायला जेवढे भारी तेवढे चवीला सुद्धा भारी लागतात बरं का. खव्याच्या गुलाबजामसारखेच हे रव्याचे गुलाबजाम लागतात. बनवायला खूप सोपे आहे, कमी खर्चात होतात आणि अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकतायत साखरेचा पाक अगदी आतपर्यंत गेलेला आहे. मस्त छान असे रसरशीत हे गुलाबजाम झालेले आहेत. खूप छान लागतात, नक्की बनवून बघा. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात आधी आपण पाक बनवून घेऊ. पाक बनवण्यासाठी तीन कप साखर घ्यायची आहे आणि तीन कप पाणी घ्यायचं आहे. ज्या कपाने तुम्ही साखर मोजून घ्याल त्याच कपाने पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. यामध्ये दोन ते तीन वेलदोडे टाकायचे आहेत. थोडंसं त्यांना फोडून घ्यायचं आहे. आता यात एक तारी किंवा दोन तारी असा पाक बनवायचा नाहीये, तर साखर विरघळल्यावर थोडंसं उकळून घ्यायचं आहे आणि बघायचं आहे तो चिकट लागला पाहिजे. एक तार किंवा दोन तार असं काही नाही, फक्त थोडंसं चिकटपणा त्याला आला पाहिजे. तर आता इथे आपला पाक हा बनवून तयार आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात एक कप बारीक रवा घ्यायचा आहे. इथे रवा जाड किंवा बारीक कोणताही वापरू शकता. अर्धा कप मिल्क पावडर टाकायची आहे आणि थोडंसं ते बारीक वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक करायचं नाही आहे रवा, इथे तुम्ही बघू शकताय. त्यानंतर कढईमध्ये एक चमचा साजूक तूप टाकायचं आहे. तूप शक्यतोवर साजूक वापरायचं आहे, डालडा तूप वापरायचं नाही आहे. त्यानंतर यामध्ये अडीच कप दूध टाकायचं आहे. दोन चमचे साखर टाकायची आहे. साखर टाकणं ऑप्शनल आहे, पण साखरमुळे हे जे मिश्रण आपण बनवणार आहोत गुलाबजामचं ते खूप छान लागतं. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि दूध उकळून घ्यायचं आहे. दुधाला उकळी आली की यामध्ये जो रवा आपण बारीक करून घेतलेला होता तो टाकायचा आहे आणि मिक्स करत जायचं आहे. रवा मिक्स करताना काळजी घ्यायची की त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि सतत परतवत राहायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकतायत हे मिश्रण थोडं थोडं घट्ट होत चाललेलं आहे. मिश्रण घट्ट झाल्यानंतर यात एक वाफ येऊ द्यायची आहे. खूप जास्त हे परतून घ्यायचं नाही. घट्ट झालं की वाफ येऊ द्यायचं आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, लगेच होतं. तर बघा मस्त असा गोळा तयार झाला आहे. आता हे मिश्रण एका ताटात किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं आहे.
हे मिश्रण थोडं कोमट झालं की मळून घ्यायचं आहे. मिश्रण कोमट असतानाच मळायचं आहे, ते अजिबात थंड होऊ द्यायचं नाही. जितकं सॉफ्ट तुम्ही हे मळून घ्याल तितके गुलाबजाम मस्त होतील. तर बघा अशा पद्धतीने हे मस्त मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय याचा छान असा गोळा तयार झालेला आहे आणि खूप सॉफ्ट मळून झालेला आहे. तुम्ही बघू शकताय किती मस्त असं एकदम सॉफ्ट हे मिश्रण आपलं मळून तयार आहे. आता याचे गुलाबजाम वळून घ्यायचे आहेत. हव्या त्या साईजचे तुम्ही याचे गुलाबजाम बनवू शकतात, छोटे किंवा मोठे, तुम्हाला जसे आवडतील तसे. मस्त असे गुलाबजाम वळून घ्यायचे आहेत. छान असे एकसारखे आणि प्लेन गुलाबजाम वळून घ्यायचे आहेत. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडत असतील तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता सर्व गुलाबजाम वळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर तळायचे आहेत. तर गुलाबजाम वळत असतानाच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये गुलाबजाम टाकायचे आहेत. टाकताना एक सोबत खूप जास्त टाकायचे नाही आहेत, पाच सहा सात असे तुम्ही टाकू शकतात. आणि गुलाबजाम टाकल्यानंतर ते लगेचच हलवायचे नाही आहेत, एक दोन ते तीन सेकंदाने ते पलटवून घ्यायचे आहे. एक सोबत जास्त गुलाबजाम टाकायचे नाही आहेत, नाहीतर ते फुटू शकतात. असे थोडे थोडे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. त्यामुळे गुलाबजाम तळताना थोडे थोडे करत ते तळून घ्यायचे आहेत. इथे बघू शकतात कलर खूप मस्त आलेला आहे, किती छान दिसतंय ना. आता हे गुलाबजाम तळून पाकामध्ये टाकायचे आहेत. जो आपण पाक करून घेतलेला होता त्या पाकात हे तळलेले गुलाबजाम टाकायचे आहेत. असे सर्व गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत आणि पाकात टाकायचे आहेत. हे गुलाबजाम मुरण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. तर इथे बघू शकतात गुलाबजाम मुरलेले आहेत आणि त्याची साईजसुद्धा थोडी मोठी झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.